Snehnils Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना या संदर्भाने एक परिपत्रक आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि परिपत्रक हे जे आहे हे आपल्यासाठी नकारात्मक आहे आणि धोक्याचं आहे विद्यार्थी मित्रांनो. या परिपत्रकावरून आपल्याला काय समजता येईल ते समजायचं आहे. आणि हे जे परिपत्रक आहे हे हिंगोलीमधलं पत्र आहे, सहाय्यक आयुक्ताचं पत्र आहे, हे काही माझं पत्र नाही आहे, तर यावर मी बोलतो आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि ते परिपत्रक नेमकं काय आहे ते सुद्धा तुम्हाला सांगतो आहे. तत्पूर्वी माझ्या चॅनलला तुम्ही जर पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे असे अपडेट असतील ते अपडेट आपल्याला आपल्या या चॅनलवरती मिळत जाईल. विद्यार्थी मित्रांनो, मी वारंवार दोन्ही बाजूने बोलत होतो, एक सकारात्मक आणि नकारात्मक. तुम्ही सर्व बेरोजगार आहात, आपले भाऊ आहात, त्या उद्देशानं ज्या गोष्टी शासनाकडनं होऊ शकत आहेत, ज्या गोष्टी शासन करू शकणार होत्या त्या सर्व गोष्टी आपल्या समोर बोलत होतो. परंतु काही अशा गोष्टी बोललेल्या आहेत मी की जो 4.5चा मुद्दा आहे, 4.3 मुद्दा आता त्या या परिपत्रकात टाकलेला आहे शासनाने आणि त्यावर ते परिपत्रक सुद्धा काढलेलं आहे. परंतु काही असे चॅनल्स आहेत जे तुम्हाला वारंवार सकाळी उठल्यापासून तर दिवसभर तुम्हाला तेच सांगत असतात की आताचं अपडेट काय आहे, आताचं अपडेट काय आहे, आजचं अपडेट काय आहे. आणि त्या याने काय करत असतो आपण की 6 महिने पूर्ण होण्याआधी किंवा 6 महिने पूर्ण होत आहे त्यावेळेला आपण अभ्यासापासून दूर होत आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि आपल्याला वारंवार वाटतंय की कार्यकाळ वाढणार आहे आणि परमनंट होत आहे. शिफारस पत्राच्या बाबतीतही तसंच आहे. आणि लोक काय करतात, तुम्हाला ते युट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला त्याच याच्यात पकडून ठेवतात आणि आपण अभ्यासापासून दूर जाऊन आपण जे काही अभ्यास करत होता ते 6 महिने म्हणजेच पूर्ण जीवन असं समजू नका विद्यार्थी मित्रांनो, कारण त्यात तुमचं पुन्हा नुकसान होईल आणि तुम्ही पुन्हा बेरोजगारीच्या यादीत जाणार आहात, हे लक्षात घ्यायचं आहे. कारण 1,10,000 जे विद्यार्थी आहेत हे सर्व आपले भाऊ आहेत, परंतु 1,10,000 विद्यार्थी म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातील बेरोजगार नाहीत. म्हणून यांना परमनंट आणि यांना कार्यकाळ वाढवणं म्हणजे समोरच्यांना पुन्हा संधी न देणं अशासारखं आहे. आणि शासनाने जो GR काढलेला आहे, शासन निर्णय काढलेला आहे आणि आपल्याला 2-3दा गाजर दिलेला आहे. गाजर म्हणजे कसं दिले यांनी, तर बघा आपल्याला माहिती आहे की मंगलप्रभात लोढा यांनी सांगितलं की 50% आम्ही त्याच ठिकाणी पदस्थापना देऊ. नंतर देवेंद्रजी फडणवीस होते त्याही वेळेला त्यांनी बोललं की आम्ही दिलेला शब्द आम्ही पाळणारच म्हणजे पाळणारच. एकनाथजी शिंदे होते त्यांनीही त्या दिवशी सकारात्मक बाजू नोंदवली की नाही बा आम्ही हो हो बोलतो बा म्हणून, असे हे सुद्धा व्हिडिओ आपण टाकलेला आहे. परंतु दुसरीकडे मात्र तुम्ही जर संदर्भ ज्या पत्रामध्ये संदर्भ टाकलेला आहे सहाय्यक आयुक्तांनी, त्या पत्राचा संदर्भ घ्या आणि त्या संदर्भामध्ये जे काही लिहिलेलं आहे त्यांनी, आणि ते संदर्भ बघा किती तारखेचा संदर्भ आहे. एक डिसेंबर महिन्यातला संदर्भ आहे, त्यांची बैठक विशी झालेली, आयुक्तांची जी विशी झाली त्यामधील एक बैठक आहे आणि त्यातला ते त्यांचं मत आहे. नंतर अजून 2 जानेवारीचं पत्र आहे आणि त्या 2 जानेवारीच्या पत्राच्या ह्या दोन्ही ह्याच्यातलं तुम्ही समजू शकता की याच महिन्यातलं पत्र आहे आणि याच महिन्यामध्ये त्यांनी जे मंत्री असतात त्यांना सर्व गोष्टी माहीत असतात, परंतु जेव्हा लोकांसमोर हे जातात तेव्हा ते सकारात्मक बाजू नोंदवतात आणि आपल्याला असं वाटत असते की आम्ही सकारात्मक बाजू आमच्या बाजूने आहेत, आमचा कार्यकाल वाढणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे डोक्यातनं काढून टाका आता, कारण हे असं पत्र आलेलं आहे हिंगोलीचं. मग हिंगोलीचं पत्र आलं म्हणजे आयुक्तांना असंच काढलेलं नसेल, मग त्या ठिकाणी नोंद केलेली आहे की यांचा कार्यकाळ संपवण्यात यावा असं हे पत्र आहे. आणि या पत्राच्याच माध्यमातून पुन्हा सांगू इच्छितो की जे इतर लोक या विद्यार्थ्यांना बांधून ठेवण्याचं काम करतायत. प्लीज यांना विद्यार्थ्यांना या अभ्यास करू द्या. यांना ज्या काही परमनंट नोकरीसाठी जे विद्यार्थी अभ्यास करत असतात, मग क्लास 3चे असो, क्लास 4चे असो की मग क्लास 2चे असो, आणि यातून ते विद्यार्थी वेगळीकडे गेले तर हे अभ्यास करतील. जे आतापर्यंत 10 महिने 6 महिने या विद्यार्थ्यांना मानधन मिळालं, मानधन मिळणार आहे, जे थकीत असेल तो सुद्धा शासन देणार आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आहे, कारण ते राहणार नाहीच आहे, सर्वांना देणार आहे. आणि नवीन नोंदणी जी होणार आहे त्या नवीन नोंदणीमध्ये नवीन जे विद्यार्थी आहेत त्यांना मात्र संधी मिळणार आहे, हे या पत्राच्या माध्यमातून दिसत आहे. या पत्रामध्ये नेमकं काय लिहिलं आहे हे स्पष्टीकरण तुम्ही या पत्राच्या माध्यमातून बघा विद्यार्थी मित्रांनो.
विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी हे महाराष्ट्र शासनाचं पत्र आहे. या महाराष्ट्र शासनाच्या पत्रामध्ये बघा, हे महाराष्ट्र शासनाचं पत्र आहे आणि हे 29 तारखेचं पत्र आहे, 29 जानेवारी 2025चं पत्र आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे जे पत्र आलं ते थोडं तुम्हाला धुसर दिसत असेल, परंतु समजून घ्यायचं आहे, मी वाचतो आहे. हे 29 तारखेचं पत्र आहे, म्हणजे हे कालचं पत्र आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा, या ठिकाणी प्रति आस्थापना प्रमुख मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत सहभागी सर्व खाजगी, सर्व शासकीय, सर्व निमशासकीय आस्थापना महामंडळे, हिंगोली जिल्हा. हे हिंगोली जिल्ह्याचं परिपत्रक आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे विषय काय आहे ते बघा आणि संपूर्ण महत्त्वाचा विषय असणार आहे. बघा, विषय आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत युवा प्रशिक्षणार्थी 6 महिन्यापेक्षा जास्त कार्यरत राहणार नाहीत याबाबत दक्षता घेण्याबाबत. लक्षात घ्या, महत्त्वाचा विषय आहे की हे जे आपले विद्यार्थी आहेत 6 महिने जास्त होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे, या संदर्भातलं हे परिपत्रक आहे. आणि त्यानंतर आपण जे आंदोलन केलं, आपण जे काही लढे उभारतो आहे, निवेदनं देतो आहेत, त्यानुसार महायुती सरकारचं या ठिकाणी आपल्याला गाजर जे दिलेलं आहे. आणि आपले जे झाकणझुले लोक आहेत आपल्याला कायमस्वरूपी सांगत आहेत की बैलवण्याचा प्रयत्न करत आहे, आपल्याला सांगत आहेत की नाही आपण परमनंट होऊ, आपण आपला कार्यकाळ वाढणार आहे. त्या सर्वांना सांगू इच्छितो की परिपत्रक शासनाच्या जे काही GR दिलेलं आहे त्यानुसारच त्यांनी हे परिपत्रक काढलेलं आहे आणि या ठिकाणी त्यांनी संदर्भसुद्धा दिलेला आहे. हा संदर्भ पहा, हा संदर्भ जो आहे हा संदर्भ कौशल्य रोजगार उद्योजकता नाविन्य विभाग शासन निर्णय संकीर्ण 2024चं पत्र आहे. म्हणजे हे पहिलं पत्र आहे जे 9/7चं आहे, जे निवडणुकीच्या अगोदर काढलेलं आहे यांनी. नंतर आहे माननीय आयुक्ताचं दुसरं जो संदर्भ आहे आणि ते तो संदर्भ पहा, आयुक्त कौशल्य विकास रोजगार उद्योजकता आयुक्तालय नवी मुंबई अध्यक्षतेखाली संपन्न झालेली जी बैठक आहे ती बैठक कधीची विषय आहे यांची 25/12ची, म्हणजे डिसेंबर महिन्यातली आपली VC होती आणि ह्या VCनुसार यांनी सूचना दिल्या. पहा, त्या ठिकाणीही कॅबिनेट मंत्री असतील आणि इतर जे उद्योजकता मंत्री असतील सर्वच असतील, पण त्यांनी निर्णय मात्र घेतलेला आहे की हा कार्यकाल त्यांचा संपणार आहे आणि यांना काढा. नंतर तिसरा आहे, हा महत्त्वाचा आहे, हा किती तारखेचा आहे तो पहा, जानेवारी महिन्यातला आहे. हा जो संदर्भ आहे हा नवी मुंबई रोजी पुन्हा सूचना दिल्या यांनी आणि हे सूचना दिलेलं पत्र आहे 2 जानेवारी 2025ला. विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात घ्या, आंदोलन केलं, आपण सर्व गोष्टी करत आहोत, आपण सर्वच गोष्टी करतोय, परंतु काही असे झाकणझुले आहेत आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून सांगत असतात की नाही तुम्ही परमनंट होणार आहे, तुम्ही सकारात्मक राहा, सकारात्मक राहा. अरे पण सकारात्मक आहेत, पण बाकीच्या विद्यार्थ्यांचं काय होणार आहे? 1,10,000च विद्यार्थी रोजगार नाही आहेत ना, बेरोजगार नाही आहेत ना, हा सुद्धा विचार या लोकांनी करायला पाहिजे. आणि वारंवार त्याच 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 बातम्या, त्याच त्याच न्यूज या ठिकाणी आपल्याला सांगितलं जातं. विद्यार्थी मित्रांनो, याला बळी न पडता तुम्ही या परिपत्रकाचा विचारसुद्धा आपल्याला करायचा आहे. मान्य करतो की आपण बेरोजगार आहात, परंतु आपल्याला माहिती आहे की आपले बांधव बेरोजगार आहेत, ते सुद्धा अभ्यास करत आहेत आणि त्यांनासुद्धा नोकरी पाहिजे आहे, त्यांनासुद्धा कायम व्हायचं आहे, त्याच्यासाठी ते मेहनत घेत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला स्वतःलाही आपले बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या लक्षात घेणं गरजेचं आहे. जे TET CTET झालेले विद्यार्थी आहेत ते टेट देऊन नक्कीच लागतील, यांनीसुद्धा आपला विचार करायचा आहे. नंतर बा महोदयमध्ये काय लिहिलं आहे हे बघा, उपरोक्त संदर्भीय विषयानुसार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेले प्रशिक्षणार्थी यांचा कार्यप्रशिक्षणाचा कालावधी हा संदर्भीय 1च्या शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक 4.3 लक्षात घ्या. मुद्दा क्रमांक 4.3 झाकून झुल्यांनी लक्षात घ्यायचा आहे. मुद्दा क्रमांक 3 अन्वये हा 6 महिने अपेक्षित असेल, 6 महिने हा कार्यकाल असेल, हा 4.3चा मुद्दा आहे. तसेच सदरच्या कालावधीचे प्रशिक्षणार्थी यांनी विद्यावेतन देण्यात येईल असे सुद्धा नमूद केले आहे. आणि आपल्याला विद्यावेतनसुद्धा 6 महिन्याचे ते देणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांचे विद्यावेतन झालेले आहेत 2-4 महिन्यात डिसेंबरपर्यंत झालेले आहेत, जे चालू महिना आहे तो बाकी आहे काही काही विद्यार्थ्यांचा. त्यानंतर त्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की आपल्या आस्थापनेवरती कार्यरत असलेले मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत युवा कार्य प्रशिक्षणार्थी 6 महिन्यापेक्षा जास्त दिवस कार्यरत राहणार नाही, याबाबत दक्षता घ्यावी. पहा, जे विद्यार्थी 6 महिन्यापेक्षा एकही दिवस तुमचा जास्त होणार नाही याची दक्षता घेण्यासंदर्भातलं हे हिंगोलीचं पत्र आहे. तसेच 6 महिन्यापेक्षा जास्त दिवसाची महिन्याची विद्यावेतनाची देयके आपल्याला हे CMYPKY या महास्वयंवर्ती या संकेतस्थळावर ऑनलाईनरित्या नोंदवण्यात येऊ नये याची कृपा घ्यावी. पहा, ऑनलाईन तुम्ही जर एक जरी दिवस जास्त झाला तर तुम्ही ऑनलाईन नोंदवू नये असंच डायरेक्ट त्यांनी सांगितलं आहे, म्हणजे त्यानंतरचा तुम्हाला पगार मिळणार नाही. आणि हे पत्र कोणाचं आहे ते लक्षात घ्यायचं आहे आपल्याला विद्यार्थी मित्रांनो. हे पत्र आहे डॉक्टर रा कोल्हे, सहाय्यक आयुक्त, कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता हिंगोली यांचं सहाय्यक आयुक्ताचा असिस्टंट कमिशनरचा हा पत्र आहे. आणि हे पत्र माहिती जो सादर केलेला आहे त्यांनी पहा, नवी मुंबई आयुक्तालयाला, जिल्हाधिकारी हिंगोली, मुख्य कार्यकारी CO Hingoli आणि उपायुक्तसुद्धा छत्रपती संभाजीनगर यांना हे पाठवलेलं पत्र आहे. लक्षात घ्यायचं आहे, 4.5 या मुद्द्याला पकडून काहीही होणार नाही आणि शिफारस पत्रसुद्धा आपल्याला काही कामाचं होणार नाही, हे या ठिकाणी दिसत आहे. कारण काही झाकून असे सांगतात वारंवार, ते सकाळी उठल्यापासून दिवसाभरात तेच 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 युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून जे विद्यार्थी आपले लागलेले आहेत आणि जे विद्यार्थी काम करतात त्यांना परमनंटसाठी, आपल्याला बाकी इतर ज्या गोष्टीसाठी आहे ते कायमस्वरूपी आपलं तेच तेच सकाळी उठल्यापासनं ऑनलाईन मीटिंग, लाईव्ह मीटिंग, त्याचं हे सर्व गोष्टी करत असतात. विद्यार्थी मित्रांनो, यावर आपण काय करत असतो, अभ्यास सोडून दिलेला आहे ना, पुन्हा आपण बेरोजगाराची यादीत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, लायब्ररीमध्ये अभ्यास करा, थोडं काहीतरी प्रिपरेशन करा आणि त्या माध्यमातून जे काही भरती होत असते शासनाच्या, त्या माध्यमातून नक्कीच परमनंट होणार आहात तुम्ही. अभ्यास करा, नोकरीवर लागा. त्यानंतर आपल्याकडे तुम्हाला वारंवार सांगू इच्छितो विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला निगेटिव्ह करत नाही तर सकारात्मक बोलतो आहे, कारण हे करणं गरजेचं आहे, त्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही. कारण कोणत्याही नोकरीला, कोणत्याही यशाला शॉर्टकट नाही, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. याकरता हा व्हिडिओ बनवलेला होता. आपण कोणत्याही याला बळी न पडता विद्यार्थी मित्रांनो स्वतःचा विचार करा, कोणत्याच यूट्यूब चॅनलला बळी न पडता आपलं काम, आपलं बेरोजगारी, आपला अभ्यास यावर डिपेंड राहणं गरजेचं आहे. कारण तुम्हाला माहिती आहे, काही लोकं काय करतात, बिनकामाच्या गोष्टी आपल्याला कायमस्वरूपी सांगत सांगत बसतात. आपल्याला वाटतं की आपल्या बाजूनं आहे म्हणून आपण मात्र विरोध दर्शवत बसतो आणि त्यावर रिप्लाय देत बसतो आणि कमेंट करत बसतो विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे फायदा त्यांचा होत असतो, नुकसान मात्र तुमचं होत असते. याचासुद्धा आपल्याला विचार करायचा आहे. यासाठी आपल्या माहितीसाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे, आपल्या डोळे उघडण्यासाठी मी व्हिडिओ बनवलेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे मात्र कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.